नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर एका थोर साहित्यिक, सामाजिक कार्य क्रांतिकारक आणि लोककवी अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे नाव म्हणजे संघर्ष, जिद्द आणि परिवर्तनाचा आवाज. त्यांचे संपूर्ण जीवन हे आपल्यासाठी आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. विद्यार्थ्यांनो, अण्णाभाऊंचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वटगाव या लहानशा गावात झाला. ते गरीब मातंग समाजात जन्मले. लहानपणापासूनच गरिबी, उपेक्षा आणि भुकेचे चटके त्यांना सोसावे लागले. त्यांच्या जीवनातील एक प्रसंग म्हणजे अण्णाभाऊ शाळेत गेले होते, पण जात पाहून शिक्षकांनी त्यांना बाहेर काढलं. त्या दिवशी त्यांना फार दुःख झालं, पण त्यांनी ठरवलं, मी शिकणार आणि माझ्या लोकांसाठी लिहिणार. कामाच्या शोभा शोधात ते मुंबईत आले. सुरुवातीला फुटपाथवर झोपायचे, रोज मजुरी करायची, पण हीच झोपडपट्टी त्यांची लेखनशाळा ठरली. ते म्हणायचे, गरीब माणसाच्या वेदना, दुःख हेच माझं साहित्य आहे. अण्णाभाऊंनी लिहिलेली फकीरा ही कादंबरी त्यांचं जीवर्धन जीवनदर्शन आहे. एकदा त्यांनी एका दलित युवकाची अन्यायाविरुद्ध उभी राहिलेली कहाणी ऐकली. तीच गोष्ट त्यांनी फकीरा या नावाने लिहिली आणि ही कादंबरी महाराष्ट्रातल्या साहित्य क्षेत्रात क्रांती ठरली. शासनानेही या पुस्तकाला पहिला राज्य साहित्य पुरस्कार दिला. अण्णाभाऊंना वाटायचं की लेखन फक्त पुस्तकात नाही तर लोकांपर्यंत पोहोचायला हवं. म्हणून त्यांनी लोकशाहीर जलसा सुरू केला. गावागावात फिरून त्यांनी गाणी, कविता आणि नाट्यांच्या माध्यमातून लोकांना जागृत केलं. त्यांच्या जलसांमध्ये सामाजिक विषमता, शिक्षणाचं महत्त्व आणि कामगारांचे हक्क यावर स्पष्ट भाष्य असायचं. विद्यार्थ्यांनो, एकोणीसशे एकसष्टमध्ये अण्णाभाऊंना रशियाच्या दौऱ्यावर जायचं निमंत्रण मिळालं होतं. तिथे त्यांनी कामगार चळवळी पाहिल्या आणि समाजवादाचे तत्त्वज्ञान अधिक स्पष्टपणे आत्मसात केले. तिथे त्यांना भारतीय मॅक्झिम गोर्की असं सन्मानाने संबोधलं गेलं. एक मजूर लेखक रशियात जाऊन त्यांच्या विचारांची झेप आंतरराष्ट्रीय होणं हीच त्यांच्या विचार विचारांची उंची होती. पण शेवटच्या काळात त्यांचं आरोग्य खालावलं, तरीही त्यांनी लिहिलं थांबवलं नाही. शेवटी अठरा अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. पण ते म्हणाले होते, माझं शरीर मरेल पण माझे विचार जगत राहतील. असो.